पोलीस भरतीच्या तयारीला लागा, महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने राज्यातील पोलीस भरतीची वाट पाहणाऱ्या हजारो युवकांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतलाय. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत पोलीस विभागातील तब्बल 15,000 रिक्त पदांची भरती करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे पोलीस बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या युवकांच्या आशांना नवी उभारी मिळाली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकूण चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या निर्णयाची माहिती महाराष्ट्र DGIPR या अधिकृत एक्स, पूर्वीचा ट्विटर, हँडलवरून देण्यात आली आहे. यामध्ये पोलीस भरतीचा निर्णय सर्वात महत्त्वाचा मानला जात आहे. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाळी अधिवेशनात 13,560 पदे भरण्याची घोषणा केली होती. तसेच जून महिन्यात पोलीस महासंचालकांनी सुमारे 10,000 पदांची भरती जाहीर करत 15 सप्टेंबरपासून मैदानी चाचणी होईल असे सांगितले होते. मात्र प्रत्यक्षात प्रक्रिया सुरू झाली नव्हती. ही भरती प्रक्रिया लांबणीवर गेल्यामुळे अनेक विद्यार्थी नाराज होते. विद्यार्थी समन्वय समितीने मागील आठवड्यातच भरती संदर्भात शासन निर्णय घेण्याची मागणी केली होती. सप्टेंबरपूर्वी अर्ज प्रक्रिया, छाननी आणि परीक्षा घेणे शक्य नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले होते. आता सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार असून उमेदवारांनी तयारीला लागण्याचीही योग्य वेळ आहे. पोलीस भरतीची अधिकृत अधिसूचना लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे.